नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ मिळण्यासाठी शेतकरी खातेदार यांनी ekyc करावे याबाबत शासनाकडून वृत्तपत्र प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हे प्रकाशित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या प्रसिद्धीपत्रकामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी ekyc ही कशा प्रकारे पूर्ण करायची आहे, स्वतः तसेच सी एस सी सेंटरवर जाऊन कशा प्रकारे ते के वाय सी पूर्ण करू शकतात याबाबत माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या प्रसिद्धीपत्रकामध्ये दिलेली माहिती या ठिकाणी आता आपण सविस्तर पाहूयात. तसेच मित्रांनो, तुम्हाला हे प्रसिद्धीपत्रक हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरील नोंदणीकृत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य द्यावयाचे आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कापूस सोयाबीनची नोंद आहे, वनपट्टाधारक शेतकरी ज्या गावातील भूमी अभिलेख संगणकीकरण झालेले नाही अशा गावातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हा लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढे माहिती दिलेली आहे, सदरचे अर्थसहाय्य खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. यासाठी सर्वसाधारण शहाण्णव लाख खातेदारपैकी अडुसष्ट लाख खातेदार यांनी आपले आधार संमती दिली आहे. यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत शेहेचाळीस पॉईंट अडुसष्ट लाख आधार क्रमांक जुळले आहे, यांची ekyc करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ हा मिळत आहे अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी कापूस व सोयाबीन अनुदानाकरिता ekyc करण्याची आवश्यकता असणार नाही. यापैकी दोन पॉईंट तीस लाख खातेदार यांनी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस अखेर ekyc पूर्ण केले आहे. उर्वरित शिल्लक एकोणावीस लाख खातेदार यांच्याकरिता या ठिकाणी हे जे पोर्टल दिलेलं आहे या पोर्टलवर खालीलप्रमाणे सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या पोर्टलवरती स्वतः शेतकरी सुद्धा ekyc करू शकतो. स्वतः ekyc या पोर्टलवरती कशा प्रकारे करायची याबाबत आपल्या चॅनलवरती लवकरच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सी एस सी मार्फत सुद्धा ekyc करू शकता. याबाबत खाली सूचना दिलेल्या आहे.
त्या या ठिकाणी आपण पाहूयात. ज्या शेतकऱ्यांचे ekyc करावयाचे आहे त्यांची यादी गावात प्रदर्शित करण्यात आलेली आहे. सदरच्या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. कृषी सहाय्यक त्यांचे लॉग इन मध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदाराच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या ओ टी पीच्या माध्यमातून ekyc करतील. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला स्वतःला ekyc करण्याकरिता अडचण येत असेल किंवा सी एस सी वरती जाऊन तुम्हाला ekyc करायची नसेल, अशा वेळेस मित्रांनो तुमच्या एरियामधला जो कृषी सहाय्यक आहे त्याच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. त्याच्याकडे उपलब्ध असलेल्या सुविधेद्वारे तो तुमची ekyc त्या ठिकाणी करून देईल. याकरिता कोणतेही पैसे तुमच्याकडून आकारण्यात येणार नाही. त्यानंतर दुसरा पर्याय असा आहे, तसेच शेतकरी स्वतः सुद्धा या पोर्टलवर जाऊन ओ टी पीच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमातून सेवा सुविधा केंद्रात म्हणजे सी एस सी सेंटरमध्ये जाऊन सुद्धा ekyc करू शकतात. याकरिता पोर्टलच्या मुख्य पानावर डिस्बर्समेंट स्टेटस येथे क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. नंतर मोबाईलवर प्राप्त होणारा ओ टी पी किंवा सी एस सी केंद्रातील बायोमेट्रिक मशीनच्या माध्यमातून ते ekyc पूर्ण करू शकतात. तरी शेतकऱ्यांनी तात्काळ ekyc करून घ्यावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. तर मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदान मिळविण्याकरिता ekyc या ठिकाणी आवश्यक आहे. तुमची अद्याप झालेली नसेल तर या ठिकाणी वरती जे दोन पर्याय दिलेले होते त्या दोन पर्यायापैकी जो पर्याय तुम्हाला योग्य वाटेल त्या पर्यायाचा उपयोग करून तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी ekyc करून घेणे आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्हाला डीबीटी द्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये अनुदानाचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.